रहिवासांची जे समस्या आहे जे सर्वांनी एकमत मांडलेलं आहे ते सर्व पूर्ण झाले पाहिजे आणि आमचे नालीचे सांडपाण्याचे काम सर्व व्यवस्थित मार्गी लावले पाहिजे हीच आमची सर्वांची विनंती आहे कारण आरोग्यासाठी ते खूप हानिकारक आहे आणि मुलं सर्व छोटे छोटे खेळतात डेंगू मलेरिया असे खूप सा सारे आजार मुलांसाठी त्या आरोग्याला हानिकारक आहे ते सर्व समस्या आमच्या मार्गी लागल्या पाहिजे हीच आमची प्रशासनाला विनंती आहे नाहीतर आम्ही उ... तुकाराम रहिवासी मतदान आम्ही बहिष्कार टाक टाकणार आहे आम्ही कोणीही मत करणार नाही आम्ही तुकारामनगरमध्ये दहा वर्षापासून द दहा वर्षापासून रहिवासी आहोत तरी आमच्या कोणत्याही समस्या पूर्ण झालेल्या नाही आमच्या तुकारामनगरमध्ये नाल्यांचे काम झाले नाही सांडपाण्यांमुळे लहान मुलं खूप आजारी पडत आहे मलेरिया डेंगू हे आजार होत आहे त्याच्यामुळं आमच्या तुकारामनगरमधली ही समस्या दूर करावी एवढीच विनंती आहे नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार करतो चौधरी मी प्रॉपर राहणारा तुकारामनगरमधला आहे फक्त विनंती आहे की बाबा साईजोन प्लाझा तर माझ्या लाईनपासून प्रत्येकी निर्मिती अपार्टमेंट किंवा बाजूचं अपार्टमेंट आहे या लाईनला चार अपार्टमेंट आहे आणि तिथे जे सांडपाणी वगैरे आहे तर ते पाणी कुठे जातं काही नाही जात आम्हाला एक म्हणजे मेंबर लोकांना जे पण येतील त्यांना एकच विनंती आहे की बाबा पुढे ते सांडपाणी कुठे जावं आम्हाला त्याचा फक्त वर निर्णय करून द्या तुम्ही आमची अशी अपेक्षा आहे आणि आम्ही इतर इतर काही गोष्टी करत नाही आहे आम्हाला ते पाणी म्हणजे पुढे जायला हवं आणि समोरच्याला पण म्हणजे ते त्रास नको व्हा अशी आमची विनंती आहे आणि कदाचित हे आठ दिवसात नाही झालं तर माझ्या कॉलनीतले नगरमधील माझ्या बहिणी माझे भाऊ माझे दाजी लोक जे पण आहे तर आम्ही कोणाला वोटिंग करू नये हे कन्फर्म आहे आम्ही कोणालाही मतदान करू नये आणि प्रशासनाला विनंती करतो मी की आमच्या कॉलनीमध्ये येऊन आमचे हे चार अपार्टमेंट आहे सुद्धा म्हणजे तुम्ही पाणी करा नंतरचा विषय असा आहे तुम्हाला योग्य वाटलं तर बुवा काय काय नाही तो तुम्ही स्वतः निर्णय घ्या नाही तर आम्ही म्हणजे आम्ही बुवा म्हणजे मतदानावरती आम्ही वैशिष्ट्या टाकू घ्या हां या विषयावर हा? आम्ही शासनाला निवेदन दिलेलं होतं नगरपालिका जिल्हा चेहरी कार्यालय का याची ओशी आमच्याजवळ आहे पण ह्या बाबतीत निवेदन देऊनही आमच्या समस्यांचं निवारण झालेलं नाही आहे आणि याची प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही आहे या समस्येचा एवढा त्रास आहे की आमच्या परिसरामध्ये दे डेंगू मलेरिया ह्याचे खूप रुग्ण वाढत आहे छोटे छोटे मुलं आहे लहान लहान मुलं आहे तर आमची प्रशासनाला तात्काळ विनंती आहे की ह्या समस्येवर येत्या आठ दिवसामध्ये उपाययोजना करण्यात याव्यात नाहीतर आम्ही मतदानावर बहिष्कार करत आहोत बोलाय बोला बोला। <laughs> तुम्ही बोलता मागील कालखंडात सुद्धा आम्ही या गोष्टीची कंप्लेंट केलेली होती जवळजवळ साधारण दोन हजार सोळापासून आम्ही इथं रहिवासी आहोत पण इथल्या कस इथे कसल्याच बेसिक साय म्हणजे सोयीसुविधा नाही आहे सर्वात मोठी जी अडचण आहे ती सांडपाण्याची आहे त्याच्यामुळे आता सर्वात मोठी जी अडचण आहे आमची ती सांडपाण्याची आहे त्याच्यामुळे बरेचशा गोष्टींचा म्हणजे त्याचा निर्वाळा नाही होत आहे याची कंप्लेंट ऑलरेडी आम्ही भरपूर वेळा करून चुकलेलो आहोत इव्हन आम्ही सुद्धा याची कंप्लेंट केलेली आहे बट त्यांनीही कसलीच दखल घेतलेली नाही तर कृपया शासनाने लवकरात लवकर लक्ष लक्ष द्यावं इकडे अन्यथा आम्ही इलेक्शनवरती बहिष्कार करू